मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत. या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या SMB Preparation हे जे काही आपलं यूट्यूब टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावरती क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये फक्त या व्हिडिओची PDF download करू शकता. आणि मित्रांनो पहा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि तसेच या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त या ठिकाणी 500 लाईक ठेवू. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला एवढा सुद्धा या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन नाही की आपण एखादा व्हिडिओ शेवटपर्यंत सुद्धा पाहत नाही. एखादी Instagramची या ठिकाणी नोटिफिकेशन आली किंवा WhatsAppची नोटिफिकेशन आली, लगेच ते मध्ये घुसतो. मित्रांनो, आपल्याला बघा कोणतंही लक्ष प्राप्त करायचं असेल तर आपल्याला एकाग्र असणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला या ठिकाणी डिस्ट्रॅक्शन होता कामा नये. ज्यावेळेस आपण बघा 10-15 हजाराचा एखादा बंडल नोटा मोजत असतो, त्यावेळेस बघा किती पण आवाज येऊ द्या, किती पण काय येऊ द्या, सगळं आपलं लक्ष नोटाकडं असतं. नोटाचं एखादी चुकून नोट इकडं तिकडं नाही व्हायला पाहिजे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सुद्धा लक्ष द्या. नंतरून आपल्याला नोटाच नोटा भेटणार आहेत. एकदा नोकरी लागल्यानंतर दर महिन्याला आपल्याला सॅलरी भेटणार आहे आणि सॅलरीमध्ये आपल्याला खूप एन्जॉय होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जसं नोटा मोजताना आपलं लक्ष एकत्रित असतं, तसंच बघा आता अभ्यासाच्या वेळेस सुद्धा आपलं लक्ष एकत्रित असलं पाहिजे. सर्वांनी शपथ घ्या की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार आहे. तर चला, जास्त काही बोलत नाही, मोटिवेशनची काही तुम्हाला गरज नाही. चला, पहिला प्रश्न आहे पहा, भगवान महावीर यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झालं होतं? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, जिंबिका ग्राम याचं योग्य उत्तर आहे पहा, जिंबिका ग्राम. प्रश्न क्रमांक 2 आहे, फतेहपूर सिक्रीबद्दल खालीलपैकी चुकीचं वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. तर मित्रांनो पहा, 1572 मध्ये गुजरात जिंकल्यानंतर अकबराने फतेहपूर सिक्री वसवली, हे एकदम वाक्य बरोबर आहे पहा. फतेहपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा आहे, हे सुद्धा बरोबर आहे. फतेहपूर सिक्री येथे सलीम चिश्ती याचा दर्गा आहे, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर अकबराचं दहन फतेहपूर सिक्री येथे केलं, हे एकदम चुकीचं आहे मित्रांनो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी चुकीचा आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, सिंधू संस्कृतीमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नर्तकाची कांस्य मूर्ती सापडली आहे? तर कोणत्या ठिकाणी? मोहनजोदडो या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कांस्य मूर्ती सापडलेली आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बौद्ध परिषद झाली नाही? नाही विचारले आपल्याला, तर सारनाथ या ठिकाणी झाली नाही पहा. राजगृहाला झाली, वैशालीला झाली आणि काश्मीरला सुद्धा झालेली आहे. सारनाथ या ठिकाणी झाली नाही पहा. 5 नंबरचा प्रश्न मित्रांनो, अजिंठा या ठिकाणामधील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाचे चित्र आपल्याला पाहावयास मिळतात? या ठिकाणी मित्रांनो जातक कथा आपल्याला पाहायला मिळतात. कोणत्या? जातक कथा. प्रश्न क्रमांक 6 आहे, प्राचीन संस्कृत महाकाव्य. काय प्रश्न आहे? प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताच्या महाभारताच्या लेखक कोणता ऋषी आहे? त्याचा मित्रांनो उत्तर जर पाहिलं तर याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 व्यास. प्रश्न क्रमांक 7 आहे, मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेमध्ये महिलांना रोजगार दिला होता? तर विजयनगर साम्राज्याने या ठिकाणी रोजगार दिला होता मित्रांनो. कोणत्या? विजयनगर साम्राज्य. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? अतिशय IMP प्रश्न आहे मित्रांनो, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 1 चाणक्याने हा लिहिलेला आहे मित्रांनो. आता मित्रांनो आपल्या सगळ्याला माहिती आहे या ठिकाणी आपण यूट्यूबला एकच टॉपिक घेऊ शकतो, परंतु तुम्ही जर आपल्या नोट्स घेतल्या 149 रुपयामध्ये नोट्स पहा, ह्या नोट्समध्ये बघा क्विक रिव्हिजनसाठी बघा सगळे प्रश्न आपण टाकलेले आहेत पहा. यामध्ये तुम्हाला इतिहास भेटणार, आता आपण फक्त इतिहासाचा टॉपिक या ठिकाणी कव्हर करत आहोत. तुम्हाला विज्ञान भेटणार, चालू घडामोडी भेटणार, भूगोल भेटणार, गणित भेटणार, बुद्धिमत्ता भेटणार, मराठी व्याकरण भेटणार, इंग्रजी व्याकरण भेटणार. आपल्याकडे बघा 10 ते 11 दिवस या ठिकाणी बाकी आहेत. या 10 ते 11 दिवसामध्ये आपण बघा टप्प्याटप्प्याने अभ्यास केला म्हणजे एखादं लक्ष जर आपण बघा टप्प्याटप्प्याने बघा एक एक PDF वाचली बघा तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. क्विक रिव्हिजन बघा आता क्लास करण्याचा टाईम गेला आहे, आपली फक्त रिव्हिजन आता जबरदस्त असली पाहिजे. रिव्हिजनसाठी पहा 149 रुपयामध्ये आपण PDF launch केलेले आहेत मित्रांनो, फक्त 149 रुपयामध्ये असणार आहेत. पैशाकडे बघू नका मित्रांनो, पैसा आपण कधी पण कमवू शकतो पण गेलेली वेळ या ठिकाणी कमवू शकत नाही. त्यामुळे 149 रुपये तुम्हाला जो काही नंबर आहे आपला 82 75 55 82 75 55 82 83 या नंबरला तुम्हाला काय करायचं आहे, फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा जो काही QR आहे तो सुद्धा स्कॅन करून 149 रुपये सेंड करू शकता आणि लगेच नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो. त्याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा आहे, कॉल वगैरे करू नका, डायरेक्ट व्हॉट्सअपला पेमेंटचा स्क्रीनशॉट टाका, लगेच तुम्हाला आमची टीम 5 सेकंदामध्ये लगेच तुम्हाला नोट्स देऊन टाकेल. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत मित्रांनो. जाता जाता मित्रांनो ह्या नोट्स नक्की वाचल्या पाहिजे परीक्षेच्या वेळेस, जेणेकरून आपली क्विक रिव्हिजन होईल मित्रांनो. अजिबात टाइमपास करू नका मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, लगेच त्वरित पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा. बघा जे काही दिवस रात्र एक करणार आहेत आपण, जबरदस्तपणे आपल्याला चिंगारी उडून द्यायची आणि आग लावून टाकायची मित्रांनो, बरोबर आहे की नाही. आणि पेपरमध्ये जाऊन बघा जबरदस्त या ठिकाणी आपल्याला पेपर द्यायचा आहे. अतिशय बघा कुठलंही दडपण द्यायचं नाही, आपण अभ्यास केलेला आहे, आपला स्वतःवर विश्वास आहे ना, जबरदस्त या ठिकाणी पेपर द्यायचे. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो नोट्स, ह्या जास्त काही सांगत नाही, ज्याला घ्यायचं असेल ते 100% घेत असतो. नळदुर्ग किल्ल्यावर बोरी नदीवरील धरण कोणत्या राज्याच्या काळामध्ये बांधलं आहे? तर मित्रांनो इब्राहिम आदिलशहाच्या काळामध्ये बांधलेलं आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे मित्रांनो, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केला आहे? बघा संगीताचा उल्लेख म्हणजे म्युझिक, नाही तर म्हणतात संगीता नाही, तर बघा संगीताचा उल्लेख हा सामवेदामध्ये मित्रांनो, कोणत्या? सामवेद.
प्रश्न क्रमांक 11 आहे, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेलं जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? कोणतं? जोर्वे हे ठिकाण. तर मित्रांनो हे संगमनेरमध्ये बघा, संगमनेर कुठे? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? तर जैनांचा जो काही पवित्र ग्रंथ याला आगमसूत्र असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 आगमसूत्र. प्रश्न क्रमांक 13 आहे, गुप्त युगामध्ये वराह मिहिराने बृहत्संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयाचा ग्रंथ होता? तर मित्रांनो हा कोणत्या विषयाचा ग्रंथ होता? तर आयुर्वेदिक औषध प्रणाली. ऑप्शन क्रमांक 3 आयुर्वेदिक औषध प्रणाली या विषयाचा हा ग्रंथ होता. पहा नेक्स्ट पहा, अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिलं? काय प्रश्न आहे? अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिलं आहे? तर मित्रांनो हे शंकराचार्यांनी लिहिलं आहे. कोणी? शंकराचार्य. 15 आहे मित्रांनो, संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक या ठिकाणी कोणतं काव्य रचलं? तर मेघदूत मित्रांनो हे जे काही काव्य आहे हे या ठिकाणी रचलेलं आहे. हडप्पा संस्कृतीमध्ये महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडलं आहे? तर मित्रांनो हे मोहनजोदडो या ठिकाणी आपल्याला हे सापडलेलं आहे. कुठं? मोहनजोदडो या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापन केला? तर कोणत्या राजघराण्याने स्थापन केला आहे? तर मित्रांनो यादव घराण्याने हा स्थापन केलेला आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 18 आहे, कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीमध्ये झाली? कैलास मंदिराची, तर राष्ट्रकूट याचं योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? तर कोणताही मग याचं उत्तर कुमारगुप्त पहिला याचं योग्य आन्सर मित्रांनो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे पहा 20 आहे, गौतम बुद्ध यांचं जन्मस्थळ कोणतं आहे? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? तर बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय ही गौतम बुद्ध यांची शिकवण आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, दक्षिणेमधील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? काय प्रश्न आहे? दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? तर हम्पी होती. ऑप्शन क्रमांक 3 हम्पी होती. खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? तर कोणता मित्रांनो? त्रिपिटक याचा योग्य आन्सर आहे पहा. कोणता ग्रंथ आहे? त्रिपिटक. पुढचा प्रश्न मित्रांनो, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये विकसित झाली? तर सिंधू. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये विकसित झाली. गौतम बुद्ध आपल्या अनुयायांना उपदेश देताना कोणत्या भाषेचा वापर करत होते? तर पाली या भाषेचा या ठिकाणी ते वापर करत होते पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, रामचरित मानस या अवधी भाषेमधील साहित्याची निर्मिती कोणी केली होती? तर तुलसीदास. लक्षात ठेवा मित्रांनो, तुलसीदासनी याची निर्मिती केली होती. बहमनी बघा, बहामनी राज्याची स्थापना कोणी केलेली आहे? तर हसन गंगूने मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालील बाबरचं जे काय आत्मचरित्र आहे बाबरनामा हे कोणत्या भाषेमध्ये रचलं गेलं आहे? तर मित्रांनो हे तुर्की भाषेमध्ये रचलं गेलेलं आहे. कोणत्या? तुर्की या भाषेमध्ये रचलं गेलेलं आहे. औरंगजेबाची कबर कोणत्या ठिकाणी मित्रांनो? तर खुलताबाद या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या मुघल सम्राटच्या काळामध्ये इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतामध्ये पहिला कारखाना स्थापन केला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो जहांगीर. लक्षात ठेवा मित्रांनो, जहांगीर. पानिपतचे पहिलं युद्ध कोणामध्ये झाले? पानिपतचं पहिलं युद्ध कोणामध्ये झालं? तर बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये काय झालं? पानिपतचं पहिलं युद्ध झालं. इसवी सन 1506मध्ये, इसवी सन 1506मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? तर मित्रांनो सिकंदर लोधी याचं योग्य आन्सर आहे पहा. लक्षात ठेवा, इसवी सन 1506मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे सिकंदर लोधीने हलवली. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सुमंताचं काय काम होतं? तर सुमंताचं काय काम होतं मित्रांनो? तर याचं उत्तर आहे पहा, परराज्याशी संबंध ठेवणे. पुढचा प्रश्न आहे बघा, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर पुरंदर किल्ल्यावर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, पुरंदर. पेशवे काळामध्ये मामलेदाराच्या कचेरीमध्ये कोण अधिकारी असे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो मुजुमदार याचं योग्य उत्तर आहे. काय? मुजुमदार. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? तर शिवाजी महाराजांच्या आईचं नाव होतं जिजाबाई. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे जिजाबाई. छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव काय आहे? तर बुधभूषण. लक्षात ठेवा, बुधभूषण. पानिपतचं तिसरं युद्ध लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तिसरं युद्ध झालं होतं 1761ला पानिपतचं. पुढचा प्रश्न आहे पहा, इतिहासामधील 3 प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेलं पानिपत हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे हरियाणा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? हरियाणा राज्यामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? काय प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर मित्रांनो हा शिवनेरी किल्ल्यावर झाला. कुठं झाला? शिवनेरी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा राजगड. लक्षात ठेवायचे राजगड. नेक्स्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कोणत्या दिवशी झाला होता? तर 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला. कधी? 6 जून 1674. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर खालीलपैकी कोणत्या साली स्वारी केली होती? सुरतेवर. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 1664ला स्वारी केली होती. नेक्स्ट पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी टिंबटिंब हा इंग्रजी वकील उपस्थित होता. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं 4 हेनरी ऑक्सिडेन हा उपस्थित होता. पहा, खालीलपैकी कोणता किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिल्यांदा जिंकला होता? तर मित्रांनो तोरणा किल्ला आहे तो कोणता? नेक्स्ट आहे 1802 मध्ये पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर पहा याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं दुसरा बाजीराव याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक 4. छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? वढू बुद्रुक या ठिकाणी स्थित आहे पहा. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1657 रोजी या ठिकाणी जन्म झाला होता. कधी? 1657 रोजी जन्म झाला होता. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? तर अफजल खानाचा वध हा मित्रांनो प्रतापगड या ठिकाणी केला बघा, प्रतापगडाच्या पायथ्याशी. छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यापैकी कोणता किल्ला बांधलेला आहे? तर बघा सिंधुदुर्गमधला किल्ला या ठिकाणी बांधलेला आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? तर शनिवार वाडा मित्रांनो बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीमध्ये बांधण्यात आलेला आहे पहा, बाजीराव पेशवे. नेक्स्ट पहा, कोणत्या लढाईने, काय प्रश्न आहे, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर प्लासीची लढाई मित्रांनो योग्य उत्तर होईल आपलं काय, प्लासीची लढाई. पुढचा प्रश्न मित्रांनो, इसवी सन 1757ची प्लासीची लढाई, 1707ची वांदिवादची लढाई आणि 1764ची बक्सरची लढाई या तिन्ही लढाया इंग्रजांनी जिंकल्या. त्यावेळी बंगालचा गव्हर्नर कोण होता? तर रॉबर्ट क्लाईव्ह त्यावेळेस बंगालचा गव्हर्नर होता मित्रांनो. कोण? Robert Clive. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई बेट हे इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स, बघा मुंबई बेट हे इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याला बघा या ठिकाणी त्याच्या विवाहाप्रसंगी पोर्तुगालने काय दिलं होतं? अनुदान दिलं होतं बघा. याला त्याच्या विवाहाप्रसंगी पोर्तुगीजांनी अनुदान दिलं होतं बघा, अनुदान दिलं होतं. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, बक्सरची लढाई कधी झाली? तर 22 ऑक्टोबर 1764ला बक्सरची लढाई झालेली आहे. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? तर सुरतलाच मित्रांनो या ठिकाणी स्थापन झाली. कुठं? सुरत या ठिकाणी. कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? तर कोणता कायदा होता मित्रांनो? 1813चा संधी कायदा. मित्रांनो लक्षात ठेवा, 1813चा जो काही सनदी कायदा आहे हा या ठिकाणी व्यापारी मक्तेदारी रद्द झाली. प्रश्न क्रमांक 71 आहे, अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? तर मित्रांनो कोलंबस याचं योग्य उत्तर आहे पहा, कोलंबस. पुढचा प्रश्न आहे पहा, तात्या टोपे यांचा जन्म कुठे झाला? तर बघा येवला या ठिकाणी तात्या टोपे यांचा जन्म झालेला आहे. क्रांतिकारकांनी बघा पुढचा प्रश्न आहे, क्रांतिकारकांनी 12 मे 1875 रोजी यास दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केलं. याचं उत्तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
कोणाला या ठिकाणी दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि तुमचे 70 पैकी किती प्रश्न बरोबर आले हे सुद्धा टाईप करा. तर मित्रांनो, लगेच आत्ताच्या आत्ता फोनपेमध्ये जा आणि आपले 149 रुपयाच्या क्विक रिव्हिजनसाठी नोट्स विकत घ्या. मित्रांनो, अतिशय IMP आपण या ठिकाणी शिकवणारा म्हणजे या ठिकाणी नोट्स दिलेले आहेत. मित्रांनो, पैशाकडे बघू नका, फक्त 149 रुपये. पहा, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर लवकर जा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी नोट्स घ्यायला फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, दिलेल्या नंबरला बघा तुम्हाला 8275558283 या नंबरला बघा 149 रुपये सेंड करा. त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला लगेच सेंड करा. त्वरित मित्रांनो नोट्स विकत घ्या आणि अभ्यासाला लागा. बघा, जे काही 10-12 दिवस या ठिकाणी आपले राहिलेले आहेत त्या 10-12 दिवसामध्ये मित्रांनो आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी बघा अभ्यास करायचा आहे. बघा, रात्रीचा दिवस एक करायचा आहे आणि दिवसाची रात्र करायची. पहा, बरोबर या ठिकाणी फक्त 5-6 तास झोपायचं आहे आणि लगेच अभ्यासाला बसायचं आहे. होता होईन तेवढे आपल्याला रिव्हिजन करायची. पहा, अशी जे काही चान्स आहे परत परत येत नसतो मित्रांनो. 149 रुपयामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर इतिहास, भूगोल, समाजसुधारक, जे काय जी काही IMP topic आहे ते सगळे तुम्हाला मिळणार आहेत. आणि तुम्हाला या नोट्स बघा तुमचे पैसे वाया जाणार नाहीत. या नोट्स तुम्हाला इतर सरळ सेवेसाठी उपयुक्त असणार आहेत बघा, बरोबर आहे की नाही? तलाठी म्हणा, बाकीचे जे काही सरळ सेवा असणार आहेत त्यासाठी सुद्धा उपयुक्त आहेत. लवकरात लवकर जा मित्रांनो फोनपेमध्ये. या ठिकाणी एकही मिनिट तुम्ही वायाला घालू नका, लगेच नोट्सचा अभ्यास करा. आता आपण तसे पण 1000 रुपये फॉर्मची फी भरलेली, त्याचसोबत मित्रांनो जायला 500 रुपये तरी लागतील, 1500 रुपये जाणारच आहेत. आणि मित्रांनो पहा, आपल्याला त्या ठिकाणी जाऊन एवढे पैसे घालून काही आलं तर पाहिजे, त्यासाठी नोट्सचा अभ्यास करा. तुम्ही नवीन असाल, जुने असाल, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या नोट्स मी बनवले आहेत. पहा, टायपिंग करून मित्रांनो व्यवस्थित केले आहेत. तुम्हाला दिसेल असा फॉन्ट आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे मित्रांनो. मोबाईलवर सुद्धा तुम्ही रीड करू शकता, इतक्या भारी नोट्स आहेत फक्त 149 रुपयाला. त्यामध्ये तुम्हाला असे बघा फक्त प्रश्न नसणार तर प्रश्नाचं उत्तर सुद्धा लगेच तुम्हाला टिक करून दिलेलं आहे मित्रांनो. लवकरात लवकर जा आणि लगेच अभ्यासाला आपल्याला लागायचं आहे. चला मित्रांनो, एवढे बोलून बघा, आता तुम्हाला जर कळत असेल तर जा, तुम्ही थोडे तरी सिरियस असाल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल.